भरधाव वेगाने जाणाऱ्या रेल्वेचा धक्का लागून दुसखेडा येथील प्रवीण पाटील या प्रोढाचा मृत्यू झाल्याची घटना Pachora तालुक्यातील दुसखेडा गावाजवळील रेल्वे लाईनवर उघडकीस आली आहे. याबाबत Pachora पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आले आहे. दुसखेडा येथील प्रवीण पाटील वय 40 हे दिनांक 27 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास रेल्वे लाईन ओलांडत असताना त्यांना अपलाईनवरून भरधाव वेगाने जाणाऱ्या रेल्वेचा धक्का लागला. त्यात पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच police constable Santosh Rajput, police constable Prakash Shivde हे रुग्णवाहिका चालक अमोल पाटील यांचेसह घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनामा करून मृतदेहाची ओळख पटवण्यात आली होती. मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी Pachora पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 28 सप्टेंबर रोजी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दिलीप वाघमोडे हे करीत आहे. मृताच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.